तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना याच योजनेच्या धर्तीवरती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक आर्थिक स्तर उंचावण्यासाठी किंवा आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी राज्य शासनाने पण एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला. याच माध्यमातून या नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत वर्षाकाठी ६,००० रुपये प्रत्येक वर्षाला प्रत्येक शेतकऱ्यांना हे ६,००० रुपयाची रक्कम त्यांना देण्यासाठी एक नमूद करण्यात आलेली आहे आणि या योजनेची अंमलबजावणी 2023 मध्ये करण्यात आली आहे. याच माध्यमातून पहिला हप्ता वितरण झाल्यानंतर या दुसऱ्या हप्त्यासाठी ऑगस्ट ते नोव्हेंबर यामध्ये या कालावधीमध्ये दुसरा हप्ता वितरित होणं आवश्यक होतं. मात्र यामध्ये निधीची तरतूद न झाल्यामुळे दुसऱ्या हप्त्याला उशीर झाला. याच माध्यमातून तिसऱ्या हप्त्याची साधारण ही तारीख जवळपास आलेली आहे आणि काहीच कालावधी उरलेला आहे. याच माध्यमातून दुसऱ्या हप्त्यासाठी व तिसऱ्या हप्त्यासाठी या अगोदर दुसऱ्या हप्त्याचा जो काही अपडेट होता तो अपडेट आपण घेतलेलाच आहे. याच माध्यमातून तिसऱ्या हप्त्याच्या निधीसाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच माध्यमातून दुसरा व तिसरा हप्ता एकत्र देण्याचे निर्णय राज्य शासनाने घेतलेले आहे. ते एकत्र वितरित करण्यासाठी दुसरा व तिसऱ्या हप्त्यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. याबद्दलचा सविस्तर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनेल. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा व अशाच नवनवीन व्हिडिओची व अशाच नवनवीन माहितीची अपडेट पाहत राहा. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी २,००० कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याबाबत एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि तो शासन निर्णय 23 फेब्रुवारी 2024ला तो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याच माध्यमातून सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्याच अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी ६,००० रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी ६,००० रुपये भर घालण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास राज्य शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे व मान्यता देण्यात आलेली आहे. याच योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प सनियंत्रण कक्षांच्या प्रशासकीय खर्चासाठी ही एक दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यासाठी शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै या दरम्यान अदा करण्यासाठी १७२० कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. त्याच माध्यमातून दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर मध्ये अदा करणे किंवा वितरित करणे यासाठी १७९२ कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. याच अशा प्रकारे एकूण ३,५१२ कोटी रुपयांचा निधी दोन्ही हप्त्यासाठी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला होता. आणि याच माध्यमातून आता कृषी आयुक्त पुणे यांच्या माध्यमातून जो पत्र आधार केलेल्या विनंतीस अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये वितरित होणे आवश्यक आहे. यासाठी २००० कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. पहिला हप्ता वितरित करताना जवळपास ८६ लाख शेतकरी हे पात्र झालेले होते. मात्र दुसरा हप्ता वितरित करताना आता जवळपास ही बरेच सारे अभियान व योजना राबवण्यात आलेली आहे. याच माध्यमातून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी राज्य शासनाने व केंद्र शासनाने एक मोहिमा राबवण्यात आलेली होती. याच माध्यमातून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करून ती त्यांना या योजनेमध्ये सामील करून घेण्यात आलेले आहे. आता जवळपास दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्यासाठी ९० लाख शेतकरी महाराष्ट्रातील त्यांना दुसरा व तिसरा हप्ता मिळणार आहे. आणि याच माध्यमातून तिसरा हप्ता व दुसरा हप्ता एकत्रित अदा करण्यासाठी १७९२ कोटी रुपयांचा निधी दुसऱ्या हप्त्यासाठी, २००० कोटी रुपयांचा निधी तिसऱ्या हप्त्यासाठी मान्य करून देण्यात आलेला आहे आणि हे दोन्ही हप्ते एकत्रितरित्या वाटप होणार आहेत. याच माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दुसरा व तिसरा हप्ता एकत्रितरित्या रोजी २८ फेब्रुवारी २०२४ला हा वितरित करण्यात येणार आहे. याच माध्यमातून या दोन्ही हप्त्याचे मिळून ४,००० रुपये, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे २,००० रुपये मिळून या महिन्याला जवळपास ६,००० रुपयाची रक्कम या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्रितरित्या येणार आहे आणि ती पण २८ फेब्रुवारी २०२४ला शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर ती रक्कम जमा होणार आहे. जी काही माहिती आहे तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मी नवीन माहितीसह तोपर्यंत तुमची रजा घेतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.